नमस्ते, मी आहे तुमची लाडकी इंडियन संगीता आणि मी मुंबईमध्ये राहते. काल रात्र मी लवकर झोपले. मला हल्ली खूप छान छान स्वप्न पडतात. सकाळी उठले तर ते स्वप्न आठवत बसले. नंतर थोडंसं मेडिटेशन केलं आणि नंतर देवाची पूजा केली आणि अचानक एक सॉन्ग लागलं. सकाळी सकाळी रेडिओ लावलेला, जीवन के दिन छोटे सही हम भी बडे दिलवाले. आणि नंतर माझा मूड हॅपी झाला आणि तो सॉन्ग इतका छान आहे, असं माझ्या याच्याशी म्हणजे माझ्या जीवनाशी मस्त जुळतो तो. तुम्ही पण ऐका, छान आहे सॉन्ग. आणि नंतर मला लक्षात आलं का माझ्याकडे पण वेळ कमी आहे, तर का मी हा वेळ हॅपी हॅपी नाही घालवावा. <laughs> तर म्हणून मग म्हटलं कमी दिवस आहेत, चला मस्त हॅपी राहूया. त्या गाण्यामध्ये आणखीन एक आहे, ये जिंदगी हे दर्द भी काहीतरी आहे असं, ये जिंदगी है दवा भी असं काहीतरी आहे. आता माझं गाणं लक्षात नाही. तर मस्त आहे, जिंदगीच दर्द देते जिंदगीच दवा देते. तर जिंदगीच्या जवळच दर्द आणि दवा आहे. तर तुम्ही तो गाणं ऐका. तर आज मी सगळ्यांना गुड मॉर्निंग बोलते आणि happy day, have a great day. चांगला दिवस जावो तुमचा, मस्त दिवस जावो. तर उद्या भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.